जीव गेला तरी चालेल, परंतु चैत्र पौर्णिमेला चुकूनही हे कामे करू नका, भयंकर परिणाम होतील. तुमचं नशीब एका रात्रीत बदलू शकते, पण त्यासाठी ही रात्र चैत्र पौर्णिमा म्हणून ओळखली पाहिजे. चैत्र महिना म्हणजेच वसंत ऋतूचा राजा आणि या महिन्यात येणारी पौर्णिमा चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही, तर आहे हनुमंताच्या शक्तींचा अवतार अनुभवायची रात्र. या दिवशी साधना, ध्यान, पूजन केलं तर चमत्कार घडतो, पण चुकून का होईना काही गोष्टी विशिष्ट केल्या गेल्या तर ते पुण्य नशिबात बदलणे ऐवजी संकटामध्ये बदलू शकते. आज मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे खूप कमी लोकांना माहिती आहे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक रात्र नाही, तर ती एक संधी आहे आयुष्य बदलणारी. जर या दिवशी ही विशिष्ट कामे केली तर नशीब बंद होतं, आयुष्यात दुःख, संघर्ष आणि नुकसानच सुरू होते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे एक अगदी गुप्त आणि शक्तिशाली उपाय, जो खऱ्या श्रद्धेने केला तर तुमचे भविष्य उजळू शकतो. ही आहे अशी एक रात्र, त्याचं तेज तुमच्या नशिबाला जहाली देऊ शकते. पण त्याचवेळी जर चुकूनही ही अकरा कामे केली तर तेच तेच तेज तुमच्या जीवनात अंधार आणू शकतो. चैत्र पौर्णिमा ही नुसती चंद्राची रात्र नाही, तर ही आहे ऊर्जा, भाव, आशीर्वाद आणि शाप यांचा संगमस्थान. तर जाणून घ्या कोणत्याही त्या अकरा आहेत गोष्टी ज्या चुकूनही तुम्हाला करायच्या नाहीत. चैत्र पौर्णिमा हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. एक, चंद्राची पूर्ण ऊर्जा. या दिवशी चंद्र पूर्ण बिंदूवर असतो, त्याचं तेज आपल्या भावनांवर परिणाम करतो. जे ध्यान करतात त्यांना मनशांती, जे दुर्लक्ष करतात त्यांना अस्थिरता येते. दोन, हनुमान जयंतीचा दिवस. ही रात्र म्हणजे बळ, भक्ती आणि आशीर्वादाची. हनुमानजीच्या कृपेने अशक्यही शक्य होऊ शकतं. तीन, गुप्त साधनांची वेळ. या रात्री पिंपळ, वड, बेल या झाडाखाली ध्यान, मंत्र, साधना केल्यास ती गूढ ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधते. चार, भावना आणि कर्मसिद्धीचा काळ. चैत्र पौर्णिमेच्या रात्री तुमच्या भावनेनुसार संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करतात, पण एकच अट, शुद्ध मान आणि योग्य योग्य कृती ही सांगते. आता आपण पाहूयात अकरा कामे जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा करू नयेत. ती कोणती आहेत ते आता आपण पाहूयात. त्यातील पहिले कारण म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे वाद घालणं, रागावणं. पहिली गोष्ट म्हणजे जी या दिवशी टाळलीच पाहिजे ती म्हणजे वाद घालणे, भांडणे करणे किंवा रागावणे. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या भावनिक लहरी अत्यंत शक्तिशाली असतात. या दिवशी तुमचे मन, तुमच्या भावना त्या नेहमीपेक्षा खूप जास्त संवेदनशील असतात आणि अशा क्षणी जर तुम्ही रागाच्या भरात कोणाला दुखावलं तर ते दुखणं केवळ मनात राहत नाही, तर ते नात्यात खोलवर रुजतं. एवढेच नव्हे, या दिवशीच्या तुटलेल्या नात्यांना कधीच पूर्ववत करता येत नाही. कारण चंद्राच्या संपूर्ण ऊर्जेमुळे त्या भावना दीर्घकाळ टिकतात आणि त्या कार्मिक स्तरावर दोष निर्माण करतात. अशा दोषांना उपदोष म्हणतात, ज्यामुळे पुढच्या काही महिन्यात तुमचे भाग्य चुकतं, संधी निसटतात आणि नात्यांमधील फाटलेली वीण अजून गोंधळात जाते. म्हणूनच भांडणाची वेळ आली तरी मौन हा सर्वोत्तम उपाय आहे. कारण आजचं मौन उद्याचं आयुष्य वाचवू शकते. दोन. अन्न वाया घालवणे. दुसरी गोष्ट म्हणजे जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करू नये ती म्हणजे अन्न वाया घालवणे. हा दिवस म्हणजे पूर्णतेचा आणि कृतज्ञतेचा दिवस असतो. ज्या अन्नामुळे आपला जीव चालतो ते त्यांना जर आपण दुर्लक्ष म्हणून फेकून दिलं तर त्या कृतीचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर भाग्यावरही होतो. शास्त्रात सांगितले आहे की जे अन्न आपण वाया घालवतो त्याच्या प्रत्येक कणामागे एक पितृदोष तयार होतो आणि हा दोष आपल्या घरात दारिद्र्यतेला निमंत्रण देतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या रात्री अन्न हे देवी शक्तीला अर्पण मानले जाते. त्या अन्नाचा अपमान म्हणजे त्या शक्तींचा अपमान आणि त्यातून निर्माण होतो ग्रहकलह, उपदोष. म्हणूनच या दिवशी अगदी विचारपूर्वक अन्न शिजवा, शिजवलेल्यांना प्रेमाने वाढा आणि प्रत्येक क्षणाची कृतज्ञता सेवा करा. कारण अन्न शुद्ध असेल तर जीवनही शुभ होईल. तीन. झोपून वेळ वाया घालवणे. तिसरी चूक म्हणजे झोपून वेळ वाया घालवणे. चैत्र पौर्णिमा म्हणजे ब्रह्मशक्ती आणि चंद्रशक्ती यांचा संगम असलेला दिवस. या दिवशी मन आणि बुद्धी अतिशय शक्तिशाली होते आणि या क्षणी जर आपण फक्त झोपून वेळ वाया घालवला आता संधीचं सोनं होण्याऐवजी आपले नशीब थांबवून टाकतो. झोप म्हणजे आळस नाही, पण चैत्र पौर्णिमेच्या दिवशीचा आळस प्रेरणा उपदोष निर्माण करतो. हा उपदोष आपलं ध्येय, आत्मविश्वास आणि आयुष्यातील निर्णायक क्षण सगळे बांधावून टाकतो.
म्हणूनच या दिवशी सकाळपासून सूर्योदयानंतर चैतन्याने भरलेली कामे करा. ज्या स्वप्नांसाठी मला मनामध्ये इच्छा आहे त्यासाठी पहिले पाऊल उचला, कारण आजची कृती उद्याचं भाग्य ठरवतो. चार. चौथी चूक म्हणजे केस कापणे, दाढी करणे. चौथे काम म्हणजे केस कापणे किंवा दाढी करणे. आजचा दिवस फक्त शरीरशुद्धीचा नाही तर आत्मिक शुद्धीचा दिवस आहे आणि आपल्या केसांमध्ये, आपल्या अंगावर दैवी ऊर्जा संचारित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणं म्हणजे त्या ऊर्जेचा अपमान करणे. केस कापणे किंवा दाढी करणे यामुळे दोन देह दोष निर्माण होतो, ज्यामुळे पूजा, ध्यान आणि साधनेचा परिणाम कमी होतो. या दिवशी शरीर हे एक देवमंदिर आहे आणि त्याचा विघटन करणं म्हणजे त्या मंदिरातील प्राणशक्तीचे विघटन करणे. या दोषामुळे पुढे पुढील सात पाच दिवसात आपल्याला नको असलेले निर्णय घडू शकतात आणि तीव्र मानसिक गोंधळ वाढतो. म्हणूनच केस कटिंग किंवा दाढी कमीत कमी एक दिवस पुढे ढकला आणि आज स्वतःच्या मूळ स्वरूपात राहून आत्मचिंतन करा. पाच. देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. पाचवी चूक म्हणजे देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. चैत्र पौर्णिमा ही केवळ पौर्णिमा नाही तर ती म्हणजे देवतांची जागृतीची, पितरांचा आशीर्वाद प्राप्त क्षण आणि सर्व सकारात्मक शक्तीचा प्रवेशद्वार. आता कल्पना करा, या पवित्र क्षणी जिथे देवता उतरते ते पूजास्थानात जर धुळीने अस्ताव्यस्त आणि अंधारलेलं असेल तर ती दिव्यता तिथे उतरू शकते का? शास्त्रानुसार देवघरात जर धूळ, केर किंवा विस्कटलेली देवमूर्ती असेल तर त्या दिवशी अग्निदोष तयार होतो आणि अग्निदोष म्हणजे घरात सतत होणारे छोटे छोटे अपघात, तणाव आणि आर्थिक गळतीचा आरंभ. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या सकाळी देवघरात दिवा लावा, फुले वाहा आणि प्रेमाने साफसफाई करा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे शक्तिमाता लक्ष्मी वास करते, नाहीतर दारातूनच निघून जाते. सहा. तापमान किंवा त्याचा दुर्लक्ष. चैत्र पौर्णिमा हा केवळ चंद्राचा दिवस नाही तर तो आहे कर्माचा आरसा. आणि या दिवशी जर कुणावर विशेष आशीर्वाद हवा असेल तर तो आहे आई वडिलांचा. पण जर या दिवशी आपणच दो त्यांना दुखावलं, त्यांच्याशी रागात बोललो, त्यांना दुर्लक्षित केलं त्यांना दुर्लक्षित केलं तर चंद्र जरी पूर्ण असला तरी आपलं भाग्य अर्धवट राहतं.
शास्त्रात काय शास्त्रात सांगतात, मातृशाप आणि पितृदोष आहे दोन्ही आजच्या दिवशी निर्माण होऊ शकतात आणि त्याचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर पुढच्या पिढ्यांपर्यंत जातो. त्यामुळे या दिवशी एकदा त्यांच्या पाया पडा, त्यांच्या डोळ्यात बघा आणि फक्त इतकंच होणार, तुमच्यामुळे मी आहे आणि माझं सर्व काही तुमचं आहे, असे फक्त म्हणा. त्यांचा आशीर्वाद तिथं असतो, तिथंच काहीही कमी पडत नाही. तिथे काळही नम्र होतो. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात देवाचा हस्ताक्षर. सात. गोड खोटं बोलणं. या दिवशी जर तुम्ही कोणाला गोड खो गोड बोलून फसवलं, खोटं बोलून स्वतःचा फायदा करून घेतला तर त्या दिवशी मनावर चंद्रदोष लागतो. चंद्रदोष म्हणजे सतत चिडचिड निर्माण होते, निर्णय घेण्यात गोंधळ आणि मनावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव. आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच बोललेलं खोटं तीन महिन्यापर्यंत कर्मवादाने निर्माण होत करतो आणि मग वाटतं सगळं असूनही यश मिळत नाही. म्हणूनच सत्य बोला, ते कडवट असलं तरीसुद्धा असे चालेल, पण आजच्या दिवशी जर तुम्ही कोणालाही विश्वासाने प्रामाणिकपणे वागवलं तर त्या कर्माचे फळ अनपेक्षितरित्या तुमच्यापर्यंत येतं. सत्याचं विष रोपलं की नशिबाचा झाड. आठ. पाण्याची नासाडी किंवा दलाचा अपमान. आठ. पाण्याची नासाडी किंवा दलाचा अपमान. पाणी केवळ जीवन नाही तर चैत्र पौर्णिमेचं प्राण तत्व आहे. आजच्या दिवशी चंद्राचे शुद्धिकिरण शुद्ध किरण सर्वात अधिक पृथ्वीवर पडतात आणि त्या किरणांना ज्या घटकात सर्वाधिक शो शोषण शक्ती आहे ते म्हणजे पाणी. म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्याची नासाडी कर केली की ते पाणी अपवित्र होतं, तर ती चंद्र ऊर्जा उलटी आपल्यावरच परिणाम करते. त्यातून निर्माण होतो जलदोष आणि दुर्बल ग्रह प्रभावशास्त्र सांगतो, या दिवशी पाण्याची नासाडी केल्यास आपल्या शरीरातील रसायन संतुलन बिघडते, ज्यामुळे पुढील काही दिवस आरोग्य, मनशांती आणि आर्थिक प्रभाव प्रवाह वाढ पडतो. या दिवशी एका तांब्यात गंगाजल मिसळून घरभर पाणी शिंपडा, झाडांना पाणी द्या, पक्ष्यांना पाण्याचं भांड भांडं ठेवा आणि पाण्याशी असलेली देवी नाळ जपून घ्या. कारण शरीराचं नाही तर नशिबाचीही प्रवाह प्रवाह ठरवतं. पाणी वाचवणं म्हणजे स्वतःचं भविष्य शुद्ध करणं. नऊ. अनैतिक विचार किंवा चुकीच्या गोष्टी. अनैतिक विचार करणं किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राचा सर्वोच्च तेज आणि चंद्र म्हणजे मोहन भावनांचा प्रतिबिंब. आजच्या दिवशी चंद्राचे किरण तुमच्या मनावर थेट प्रभाव टाकतात. त्यामुळेच या दिवशी मनात वाईट विचार, चुकीच्या कल्पना किंवा कोणाचं वाईट बघणं सुरू असेल तर त्या चंद्रमुखीचा विकृत रूप निर्माण होतो. त्यामुळे निर्माण होतो म्हणून दोष, चित्त चंचलता, व्यसनांच्या इच्छा आणि अनैतिक वर्तनांची सवय. या दिवशी मन शुद्ध असेल तर तुम्ही फक्त चंद्रदर्शन करूनही जबरदस्त मानसिक शक्ती मिळवू शकता. पण जर मन कडून मन कडू असेल तर तिची ऊर्जा तुम्हाला अधिपत्याकडे नेते. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्या डोळ्याचं, कानाचं आणि मनाचं संयमाने रक्षण करा. चांगलं वाचा एखादे स्तोत्र किंवा एका चंद्राच्या प्रकाशात डोळे मिटवून ध्यान करा. कारण चैत्र पौर्णिमेचे तेज हे मनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. आरसा स्वच्छ असेल तर देवताही त्यात उतरतो. जसं पाहाल तसंच बनाल. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तर खासच. दहा. कोणाचं मन दुखावणे किंवा टोचणे. दहावी गोष्ट म्हणजे कोणाचं मन दुखावणे, टोचून बोलणे किंवा दुर्लक्ष करणार. आपण रोज रोजच बोलतो, पण काही वेळेस शब्दांच्या ठिणग्या दुसऱ्यांच्या मनाला आगीसारख्या पळून जातात आणि आपल्याला कळतही नाही आपण कोणाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. चैत्र पौर्णिमा ही फक्त शुभ दिवस नाही, तर ती आहे कर्मनिर्णयाचा क्षण. आजच्या दिवशी जर कोणाला दुखावलं, एखादं कडू अपमानास्पद वाक्य फेकलं तर ती भावना त्याच्या मनात दगड होते आणि त्या वेदनेचं रूपांतर होते कर्मबाधा आणि मनस्तापात. यासाठी या दिवशी बोलण्याआधी विचार करा, हे वाक्य माझ्यामुळे कोणाचं मन दुखावेल का? कारण चैत्र पौर्णिमेला बोललेला हा कटू शब्द पुढील सहा महिन्याचं नातं उद्ध्वस्त करू शकतो. या दिवशी फक्त एक काम करा, ज्यांना कधी दुखावलं असेल त्यांना फोन करा, एक माफीनामा करा आणि बघा कसं तुमचं मन हलकं होतं आणि नशिबात उजेड येतो. शब्द हे शस्त्रही असू शकते आणि औषधही. निवड तुमची आहे. एखादं शव शवकारण जे फक्त आपल्याला शरीराला नाही तर नशिबाला पोचतं किंवा नशिबालाच दूर नेतं. अकरा. अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणं. अखेर पण अत्यंत महत्त्वाचं, कारण अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणे. चैत्र पौर्णिमा या दिवशी ही केवळ चंद्रदर्शनाची नाही तर अन्नाची देवी अन्नपूर्णा यांना वंदन करण्याची वेळ आहे.
आजच्या दिवशी अन्न हे केवळ पोटासाठी नसले तरी दैवी शक्तीचा प्रसाद आणि त्या अन्नाची नासाडी केल्यास त्या प्रसादाचा अपमान होतो. शास्त्र सांगते, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्न वाया घालवल्यास पुढील तीन महिन्यांमध्ये घरात अन्न कपात, खर्चात वाढ आणि आरोग्य दोष दिसून येतात. तुमच्या घरातील देव तुमचं मन, कर्म आणि आदर बघतात आणि जेव्हा तुम्ही अन्नासमोर हात जोडता तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलते. आजच्या दिवशी अन्न शिजवताना प्रेम ठेवा, खाल्लं तेवढंच वाढा आणि थोडं बाजूला काढा गाय, कुत्रा किंवा पक्ष्यांसाठी, कारण ज्याचं अन्न ज्याचं घर अन्नपूर्णेला वंदन करतं त्याचं नशीब पूर्ण होतं. अन्न हे देव आहे आणि देवाची नासाडी कधी शुभ असते. मित्रांनो, आपण शेवटचा भाग पण तो असाच, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ सारं तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचेल. गुप्त माहिती, चैत्र पौर्णिमेचे एक देवी ऊर्जा. शास्त्र सांगते, चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात सौम्य सोमर सोमर्ष मी उतरते, जी के शरीर नव्हे तर कर्म आणि मनांच्या दोषावर परिणाम करते. या रात्री कोणत्याही शुभ संकल्पनासाठी फक्त चंद्रदर्शन करून तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करा आणि म्हणा, सौम्य सोमाय नमः चंद्रमसे मम दोष नाशय नाशय स्वाहा. हा एक मंत्र आयुष्यभर पाठ सोडत नाही. कर्म आणि क्षमा. या एका खेड्यात एक ब्राह्मण, गरीब पण सत्वशील. चैत्र पौर्णिमेला त्यांना एखाद्याचा एकट्याचा घरात थोडं अन्न केलं आणि देवासमोर ठेवून म्हणाला, हे देवा, मी एकट्यानेच अन्न खाल्लं, पण पोट तुझं आहे, तुला जे वाटेल ते घे, बाकी मला राहू दे. त्या रात्री तुमच्या स्वप्नात एक वृद्धाला आणि वृद्ध आल्यानंतर आणि म्हणाला, माझं पोट भरलं, तुझं भाग्य वाढलं. दुसऱ्या दिवसापासून तुमच्या तुझ्या घरात अन्नही वाढेल आणि लोकही वाढतील, कारण त्याचं अन्नात अहंकार नाही आणि प्रेम आणि देवत्व ठेवण्या ठेवलेलं होतं. अमन आणि नशिबासाठी या चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्र उगवतो तेव्हा गच्चीवर किंवा अंगणात उभे राहा, डोळे मिटा आणि फक्त अकरा वेळा उच्चार करा, ओम चंद्राय नमः शांत सौम्य समर्पयामी. तेव्हा ते शांत धरणारे चंद्रकिरण असतील ना, तर ते तुमच्या मनात कर्माचं आणि नशिबाचं संस्कार करत असतात. मित्रमैत्रिणींनो, ही चैत्र पौर्णिमेची माहिती तुमच्या मनाला आवडली असेल तर तुमचं भाग्य उजळेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.